साधारणपणे त्या दिवशी किमान आठ ते दहा हजार महिलांनी प्रत्यक्ष हॉस्पिटल बघितलं. मला वाटतं अठरा तारखेला ना उद्घाटन, अठरा तारखेला त्याचं उद्घाटन केलंय. आज एक तारीख आहे, कदाचित आज तिथे महिला डिलिव्हरीचा आकडा तीनशेच्या पुढे गेला असेल, तीनशेच्या पुढे. सीझर केस असलं तर पंचवीस तीस हजार रुपये द्यावे लागतात, आहे का नाही? साठ हजार रुपये. इथे या तीनशे पैकी किमान शंभर सीझर केस झालेले आहेत. आता हे एवढं चांगलं प्रकल्प तिकडे मार्गी लागला. होऊ शकतं की कोणाला दादा भुसेच्या विषयी व्यक्तिगत काय द्वेष असेल, हरकत नाही, चालतंय. राजकारणामध्ये पण आपण एकमेकांवर टीका टिप्पणी हे पण ठीक आहे, काय हरकत नाही, लोकशाहीमध्ये तो अधिकार आहे. परंतु चांगल्या गोष्टींना पण तुम्ही गालबोट लावणार. मी मुद्दामून तुमच्या निदर्शनास आणून देतो, मला माहिती आहे हा तो मंच नाही. एकाने पोस्ट केली का एक आदिवासी महिलेचं बाळ या रुग्णालयात दगावलं. का दगावलं की तिथे डॉक्टर नव्हते आणि डॉक्टर हे मंत्र्याच्या कार्यक्रमात व्यस्त होते. मी आपल्या सर्वांच्या माहिती करता सांगतो, उद्घाटनाच्या आधीपासूनच सर्व डॉक्टरची व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि खास करून आपल्या मालेगावचं भाग्य आहे डॉक्टर बोरसे की जो रुग्णांची सेवा देण्यामध्ये देव माणूस म्हणून संबोधला जातो, त्याला मी विशेष विनंती करून त्याला आपल्या मालेगावला त्याची गैरसोय करून मी घेऊन आलो, नाशिकवरून त्याला मालेगावला घेऊन आलो. तुम्ही त्याला रात्रीचं चो बारा चोवीस तास कधी पण फोन करा. नांदगावला यापूर्वी त्याने सेवा केलेली आहे. रोहन देशमुख, रोहन बोरसे सॉरी, त्याची गैरसोय करून त्याला मी इकडे घेऊन आलो, आपल्या मालेगावच्या महिला भगिनींच्या सेवेकरता घेऊन आलो.
आणि पोस्ट केली गेली की एका आदिवासी महिलेच्या बाळाचं डॉक्टर नसल्यामुळे निधन झालं. मला पण दुःख झालंय. मी दुसऱ्या दिवशी जेव्हा माहिती घेतली तर मला माहिती अशी मिळाली, आपला कार्यक्रम अठरा तारखेला म्हणजे अकरा वाजेपासून तर दोन तीन वाजेपर्यंत चालला. खूप महिला भगिनी आशीर्वाद द्यायला आलेल्या होत्या, आपण सगळ्यांनी बघितलं असेल. तीन चार वाजता कार्यक्रम पण संपला. ती जी महिला जी ज्याची घटना झाली ती महिला करजगावांच्या हॉस्पिटलला रात्री आठ साडेआठला गेली होती आणि तिचं ते सहावं काहीतरी डिलिव्हरी आहे, मी रिपोर्ट बोलवलेला आहे अधिकृत, आणि ते बाळ दुःखद घटना झाली, ही वस्तुस्थिती आहे. तिथे ते झाल्याच्या नंतर त्या महिलेला उलट चांगली सेवा मिळायला पाहिजे. तिथे डॉक्टर पण होते, डॉक्टर शेवाळे का असं कोण होते, पण दुर्दैवाने ती घटना झाली, तिथे त्या बाळाचं निधन झालंय. आता त्याची काय कारण असतील ते कळतील. आणि त्या डॉक्टरांनी उलट ते पेशंट या हॉस्पिटलला रेफर केलंय, मग ते पेशंट इकडे आलंय, मग तिथे त्या महिलेवर काय उपचार त्या डॉक्टरांनी केले असतील, परंतु या हॉस्पिटलला बदनाम करणं म्हणून रात्रीची पोस्ट केली गेली. मला वाटतं ज्याने पोस्ट केली तो भानात नसेल, त्याने माहिती घेऊन जे जर असं घडलेलं असेल तर काय हरकत नाही. दुसरं, काहींनी पत्रकार परिषद घेतल्या, मी नाही समजत की त्याला उत्तर द्यायला पाहिजे, पण तुम्हाला माहित पाहिजे म्हणून सांगतोय की दादा भुसेने दुसरीकडचे दवाखाने काय बंद करायला घेतले. काही बोलता की इकडे काही लोकांना येऊ दिलं जात नाही. उलट दोन चार दिवसाच्या नंतर मी आयुक्तांना घेतलंय, बोललो आपल्या आरोग्याची सर्व सुविधा चेक करून येऊ. महानगरपालिकेच्या समोरचं वाडिया हॉस्पिटलचं काम प्रगतीपथावर आहे, ते थोडं धीम्या गतीने आहे. मी त्यांना बोललो लवकर पूर्ण करा, या चार महिन्यात ते हॉस्पिटल पूर्ण झालं पाहिजे. त्याला जे काही निधी वगैरे लागेल आपण सरकारकडनं आणू. तिथून दुसरं एक अली अकबर काहीतरी आहे, त्या हॉस्पिटलचं काम चालू आहे, ते पण बोललो लवकरात लवकर पूर्ण करा. तिथून एक शहराच्या पूर्व भागामध्ये अरुण अन्सारी चांगलं काम करतायत, त्या डॉक्टरांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे. दररोज दहा पंधरा डिलिव्हरी करतात.
त्यांना बोललो तुम्हाला काही गोळ्या औषधं शॉर्टेज आहे का? बोलले नाही, आम्हाला सर्व सुविधा आहेत. काही भौतिक सुविधा, रस्ते वगैरे काही सांगितलं. आयुक्तांना बोललो हे लवकरात लवकर करून द्या, हॉस्पिटलचा विषय. तिथून आपल्या सिव्हिल हॉस्पिटलला गेलो, तिथं बोललो तुम्हाला काही अपूर्तता आहे का? त्यांना एक गायनॅक डॉक्टर कमी होता, सी एस साहेबांना विनंती केली, एक महिलांचा डॉक्टर त्यांना मिळवून दिला. बोललो पहिले जसे तुम्ही दवाखान्यामध्ये उपचार देत होते, उलट आणखी चांगलं करा, तुम्हाला काय अडीअडचणी असतील तर सांगा. ते पण केलंय. तरी बोलतात का इकडच्या हॉस्पिटलमध्ये काही समाजाच्या महिलांना येऊ दिलं जात नाही. आमचे अध्यक्ष साहेब कुठे गेले? मेडिकल, तुम्ही मेडिकल असोसिएशनने तिकडे भेट दिली आणि हे काही झाकून लपून नाही. आता हे तीनशे पेशंट जे ऍडमिट झाले असतील तर ते रेकॉर्डवर आहे. कोण पेशंट आला, काय डिलिव्हरी झालं, बाळ झालं, मुलगी झाली, मुलगा झाला, त्याचं संपूर्ण डाटा. त्या तीनशे पेशंट्स पैकी मला विश्वास आहे की पन्नास पंच्याहत्तर हा म्हणजे जे समाजावर विषय करत होते त्या समाजाचे ते पेशंट आहेत. तरी अफवा काय पसरवतात की त्या समाजाच्या महिलांना येऊ दिलं जात नाही. मला एकच बोलायचं आहे की तुम्हाला दादा भुसे विषयी व्यक्तिगत द्वेष असेल हरकत नाही, तुम्ही त्याच्यावर व्यक्तिगत टीका टिप्पणी करा, परंतु त्या हॉस्पिटलला कशाला बदनाम करता? आणि मग त्या हॉस्पिटलला बदनाम करण्याच्या पाठीमागे तुमच्या अशा भावना आहेत का की इकडे कोणी येऊ नये आणि मग त्यांनी खाजगी दवाखान्यामध्ये जावं, त्या गोरगरिबांचं आर्थिक नुकसान व्हावं, असे तुमच्या भावना आहेत का? आणि म्हणून या गोष्टी माझी तुम्हाला विनंती आहे की ह्या पण तुम्ही थोड्या लक्षात घ्या.